दत्तात्रय लिंबाजीराव जाधव, मुक्काम पोस्ट, राहणार परभणीचा आहे. हे माझं पूर्ण जाधव कुटुंबाचं, जाधव कुटुंब आहे. आम्ही बऱ्याच वर्षापासून मुंडगावच्या पायदळ वारीमध्ये दर्शनाला येतो आणि गुरुजींचं दर्शन घेत असतो. मी सध्या प्रायव्हेट कंपनीमध्ये औरंगाबाद स्थित नोकरीला असून मी मराठवाडा, विदर्भ, खानदेश पाहतो. कितीही व्यस्त शेड्यूल राहिला तरीही मला या दिंडीमध्ये येण्यासाठी आवडते. एक माझा परिवार या दिंडीमध्ये आल्यानंतर सुखी होतो, खुश होतो आणि एक वेगळी ऊर्जा आणि समाधान भेटते. ही दिंडी माझे कैलासवासी भाऊ श्री राजेश लिंबाजीराव जाधव यांनी चालू केलेली, त्यांची परंपरा सदैव चालू राहील आणि गजानन महाराजांच्या चरणी मी आपणा सर्वांसाठी, आम्हासाठी आशीर्वाद मागतो. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली.
बोलता का? नाही, दीदी बोल, बोलता. तर अशा प्रकारे गेल्या अनेक वर्षापासून संत गजानन महाराज पादुका पायदल दिंडी सोहळा, या सोहळ्यामध्ये, या मुंडगाव दिंडीमध्ये आमचे राजेश लिंबाजी जाधव हे त्यांचा स्वर्गवास झाला.
मुंडगाव. आमचे मोठे स्वर्गवास झाला.
ते जे यांचे मोठे भाऊ आहेत, हे लहान भाऊ.
लहान भाऊ.
तर आता यांचं गाव परभणी आहे.
दत्तात्रय लिंबाजीराव जाधव. पण हल्ली मुक्काम औरंगाबाद.
हा, आणि परभणीपासून हे किती अंतरावर येते?
इथून नाही, 25-30 किलोमीटर, हा.
जेवण या फाटा. या 25-30 किलोमीटरवर हे त्यांच्या घरून ह्या खडीफाटा इथपर्यंत येतात आणि या ठिकाणी आमच्या दिंडीला भोजनाची व्यवस्था करतात आणि खरोखर यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी पडतील, कारण हे वारकऱ्याची सेवा करतात.
खडीफाटा.
वारकऱ्याची सेवा करताना तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे जेव्हा वारकरी येतात, तुमच्याकडून अन्न जे अन्नदान करता, ते अन्न सेवन करत असताना तुम्हाला काय वाटते?
खरं तर आम्ही ह्याबद्दल बोलणं काही शब्द नाहीत माझ्याकडे. वारकरी संप्रदाय म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ संप्रदाय आपल्यात मानला जातो. वारकरी म्हणजे साक्षात परमेश्वर भगवंत आणि या परमेश्वराची, भगवंताची, वारकऱ्याची सेवा अन्नदान म्हणता येणार आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी महाराजांच्या कृपेनं आणि तुमच्या कृपेनं जाधव कुटुंबियाच्या वतीनं आम्हाला भेटते. ह्याच्यातच आमचं खूप मोठं भाग्य आहे आणि ते समाधान विकत घेऊ शकत नाही.
वा वा.
धन्यवाद सर.
रामकृष्ण हरी.
राम जय जय राम.
जय हरी. जय गजानन.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन.